Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. तुम तुम्हा सगळ्यांखातीर एक नवीन रेसिपी, नवीन व्हिडिओ, नवीन ब्लॉग घेऊन आले आहे मी. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. चालते बघा, माझ्या ना चॅनलचं नाव काय सांगितलं ना मी, Anmol Ansh J R K blogs. Daily blog येत असतात तीन साडेतीनच्या टायमाला माझ्या चॅनलवरती. आणखी सकाळचं काम झालेलं आहे माझं पटकन. चला म्हणलं आज करावी नवीन एक रेसिपी शेअर. आणखी शिलाई वगैरे काम माझं थोडंफार चालूच असतं आहे. बाहेर काय नाही, आपल्या आपल्या घरचेच मी शिवत असते. पण घेतले आहे मी कारले वगैरे कट करून रात्रीच ठेवले होते. मला रात्री झोपायला खूप उशीर झाला. भाजीपाला वगैरे आणायचा होता, त्यासाठी मला आता भाजीपाल्याचा ब्लॉग वगैरे उद्या येईल तुम्हाला, त्यासाठी तापवलं त्यासाठी.
सकाळी सकाळी पटकन आवरून द्यायचं असतं, त्याच्यासाठी उशीर होतच राहत आहे. दिल्या ह्यांना लेकराला पटकन आवरून दिलं, पाणी ताप.
आणि थंडी तर खूप वाजत होती. थंडीमुळे जर का नाही उठू वाटणार ना काय नाही, काम तर करूच वाटणार. थंड पाण्यामध्ये हात घालायचं म्हणलं की अरे बापरे, जसं की बर्फाचंच पाणी आहे असं वाटायला. मग माझ्या हो ब्लॉगमध्ये पण असं काही सांगायचं म्हणलं ना, असं व्हिडिओ वगैरे पूर्ण करायचं दाखवायचं म्हणलं त्याच्यामध्ये बी आपल्याला थोडंफार थंडीनं लईच कंटाळा येत होता बरं. पण जाऊ द्या, त्यासाठी काय करा म्हणलं चला आता थोडं वाजले आहे सात साडेसातचा टाईम झालेला आहे. त्यासाठी म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला थोडं दोन गोष्टी बोलावं. कसं वाटलं आजचं कमेंट बरोबर करा. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. नवीन कोणी जुडला असाल तर सबस्क्राईब जरूर करा. खूप जण बघतात ब्लॉग पूर्ण, परंतु सबस्क्राईब करत नाहीत. खूप न असं अनसबस्क्रायबर खूप जण आहेत, ते पण प्लीज सबस्क्राईब करा. डेली ब्लॉग ब्लॉग बघत असतात माझा, परंतु सबस्क्राईब केलेले नाहीत आणखीन. का कारण पन्नास ते साठ टक्के लोक आपल्याला म्हणजे सबस्क्राईब केलेले आहेत आणि असे न सबस्क्राईब केलेले काही आहेत. बघा झाला आहे माझा चहा. चहाची सकाळची वेळ होती, म्हणलं चला चहा घेऊ आधी करून, लगेच म्हणलं कारल्याची भाजी पण. चहा झाल्याच्यानंतर लगेच कारले ठेवले कट केलेले आपण. मी काही मिठाच्या पाण्यात वगैरे ठेवले नाही, असेच भाजून घेतले कारले छान खमंग असे भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे आपल्याला कडू लागत नाही काय नाही. साधी सिंपल होती कारल्याची भाजी. अशा प्रकारे लेकरांना पण आवडते चपाती आणि कारल्याची भाजी अशी जर आपण केली तर कडू लागत नाहीत काय नाही. फक्त जर लईच असं खात नसले लेकरं तर मीठ आणि हळद लावून रात्री बांधून ठेवायचं, एक सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. त्याला आपोआप पाणी सोडून त्याचा कडूपणा पूर्ण निघून जातो मिठाने आणि हळदीने, बरोबर आहे. जर खात नसले लेकरं तर त्यासाठी असे एक छोटीशी एक ट्रिक्स म्हणा, एक टिप म्हणा, बघा करून अशा प्रकारे कसं होते ब्लॉग म्हणजे रेसिपी. बघा छान असे भाजलेले आहेत कारले. आता याला घ्यायचे पाण्यामध्ये ठेवायचं काढून, तोपर्यंत घ्यायची लगेच फोडणी टाकून. मी शेंगदाणे वगैरे घेतले आहे भाजून. पटापट घ्यावं मला करून स्वयंपाक. सकाळचा गडबडीचा वेळ राहतोय, त्यासाठी आता भाजलेले शेंगदाणे हे वाटून घ्यायचे आहेत. कारले पण भाजले, शेंगदाणे पण भाजले, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता, टमॅटो घेतला आहे मी कट करून लगेच. ह्याचं पूर्ण पेस्ट करून जर टाकली तर छान भाजी एकदम टेस्टी पण होते, रस्सा पण छान म्हणजे कडू लागत नाही, काही नाही बरं. एकदम फ्राय करून मीठ मिरची टाकली ना तशी थोडीशी लेकरं खायला नको म्हणतात, नाना करतात. मग त्यासाठी मी काय करते, पूर्ण मिक्स करून, आणि कढीपत्ता शरीरासाठी आणि केसासाठी खूप छान असतं, मी काय करते, लेकरं भाजीतला काढून टाकतात. मी त्यासाठी काय करते, जशी कोथिंबीर टाकतो ना आपण त्या प्रकारे मी कढीपत्ता पण टाकते. बघा हिरव्या मिरच्या थोडीशी, आणि हिरव्या मिरच्याने एक अलगच टेस्ट येते भाजीची बरं, म्हणून मी हिरव्या मिरच्या पण ॲड करते. लाल तिखट पण टाकतेच, परंतु या हिरव्या मिरच्याची एक फ्लेवर एक वेगळाच येते, त्यासाठी मला चला हिरवी मिरची पण टाकून घ्यायची. चालतंय. बघा थोडासा कढीपत्ता आणि मी टमॅटो ठेवले असे फोडणीमध्ये टाकायला. कढीपत्ता हे टाकून घेतला. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे मी. अशा प्रकारे जर आपण बारीक करून टाकलं तर लेकरं काढण्याचा संबंधच येत नाही का, कारण ह्याच्यामध्ये जे विटॅमिन असते ते लेकरं आपलं पूर्ण काढून भाजीमधलं काढून खातात. त्यासाठी मी बारीक पेस्ट करूनच टाकते मी. सहसा हर एका भाजीमध्ये पेस्ट करूनच टाकते मी. बघा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट जरूर करा. खूप सारी मेहनत असते एका ब्लॉगच्या पाठीमागे, खूप म्हणजे काय खूप सारी बरं. दोन अडीच तास जातात ब्लॉगचं एडिटिंग करायला वगैरे. झालं आहे बघा, मस्त तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे मी. मग त्याच्यामध्ये आपली जिरे, कढीपत्ता, मोहरी जी असेल ती टाकून घेतली. मग जी मी पेस्ट करून घेतली ती हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण आपण आणि बारीक करून घेतलेलं त्याच्यामध्ये हे टाकून घेतले तेलामध्ये. मग फ्राय केलं, छान असं भाजू दिलं. भाजल्याच्या नंतर थोडीशी हळद टाकली, त्याला पण छान असं भाजू द्यायचं. मग हळदी आणि लाल तिखट टाकलेलं आहे. आपण हिरवी मिरची टाकली आहे म्हणून निसामनाचं आपण लाल तिखट पण टाकायचं. हिरवी मिरची थोडीशी कमी तिखट होती, त्याच्यामुळे मी काय केले, लाल तिखट दोन चमचे टाकलेलं आहे. आता ही माझी कारले पाव किलो होते, पाव किलोमधले पण मी अर्धेच कारले घेतले त्याच्यामधले बरं, जास्त काय नाही. मग जसे लागेल तसे, का कारण हे भाजी केलेली असली तर दुसरं आपल्याला वरण वगैरे करावंच लागतं. यासाठी मी काय केले, फक्त निम्मे कारले घेतलेले आहेत, आणखीन ठेवलेलेच आहेत. येईल तुम्हाला लवकरात लवकर. आणि आता हे वेळामुशा आहे, वेळामुशा पण येणारच आहे. तुमच्याकडे असते का नाही वेळामुशा कमेंट करून जरूर सांगा. वेळामुशाच्या छान छान रेसिपी मी खूप छान रेसिपी शेअर करणार आहे, जसे की काय म्हणतात गव्हाची खीर, पुन्हा भजी, उंडे, काय म्हणतात त्याला आंबील, हे स्पेशल असतं बरं आमच्याकडे वेळामुशासाठी. म्हणजे सहसा इकडंच भ लातूर भागातच बनवली जाते वेळामुशा. तुमच्याकडे बनवतात का नाही हे पण कमेंट करून जरूर सांगा. जर माझा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितला असेल त्यासाठी धन्यवाद. आणि जरूर तुमच्याकडे वेळामुशा बनवतात का नाही, करतात का नाही कमेंट करून जरूर जरूर सांगा. बघा माझी भाजी किती छान झालेली आहे बघा ना, एकदम मस्त तेल वगैरे सुटत आहे बघा. आता पाणी थोडंसं गरम केलेलं टाकायचं, थंड पाणी शक्यतो टाकायचं नाही भाजीमध्ये, गरम पाणी करून घ्यायचं आणि टाकायचं. टेस्ट भाजीची खूप छान अप्रतिम लागते. चालतंय. अशा प्रकारे कारल्याची भाजी मी करून घेतलेली आहे. थोड्या वेळाने दाखवेन तुम्हाला बघा ह्या प्रकारे. आता ह्याला प्लेट टाकून एक अशी दम देऊन घ्यायचा आणि नंतर शेंगदाणे कूट टाकायचं. एकदम मस्त अशी शेंगदाण्याची सॉरी कारल्याची भाजी झालेली आहे. शेंगदाणे पावडर बनवून ठेवलेलं होतं मी.
शिजली आहे एक हो दहा टक्के शिजलेली आहे, तरी लगेच शेंगदाणे पावडर टाकलं आणि प्लेट ठेवून शिजू द्यायचं. मग प्लेट ठेवायच्यानंतर आपोआप शिजून निघते आणि इतकंही छान असं तेल वगैरे सोडते ना, मस्तच. आणि शक्यतो ह्याच्यामध्ये एक मसालपुडी टाकायची, घरकुल मसालपुडी टाकायची. खूपच मस्त भन्नाट अशी रेसिपी आहे कारल्याची भाजी. न खाणारे देखील ह्याला आवडीनं खातील. एक वेळेस करून बघा, कशी वाटली रेसिपी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन असंच नवीन नवीन रेसिपी, नवीन नवीन ट्रिक, नवीन नवीन शिलाई ब्लॉग आणि ट्रॅव्हल ब्लॉग येतच असतात माझ्या चॅनलवरती. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज कमेंट करा. खूप सारी मेहनत असते एका ब्लॉगच्या पाठीमागे बरं. हळूहळू चालू आहे माझे पण प्रयत्न नवीन काहीतरी करण्याचा, नवीन काहीतरी बोलण्याचा. आणि डेली ब्लॉग पण टाकतच असते मी, लाईव्ह पण घेतच असते संध्याकाळी सातच्या आसपास. जर माझ्या माझं काही काम असेल तर राहून पण जात असतं. जसं वेळ तसं भेटेल तसं मी लाईव्ह येत असते. प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्यानंतर जेव्हा वेळेस मी लाईव्ह येईन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन आल्याच्यानंतर तुम्ही मला जॉईन करू शकता. चालते, बाय. काळजी घ्या सगळ्यांनी. खूप छान अशी रेसिपी झालेली आहे, एक वेळेस करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंट करा, लाईक करा. बाय.